दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. समर्था, वचन हे तुझे गाठीशी, वचन तुझे हे गाठीशी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. मिळू दे नित्य तुझा संग, स्वामी तुझाच रे मलाच छंद. ज्या ज्या स्थळी मन जाई माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे स्वामी तुझे पाय दोन्ही. जाणिले समर्था तुम्ही माझे मनाचे भाव, म्हणूनच ओठावर असते फक्त स्वामींचे नाव. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये होय माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, जर का आज तू तुझ्या आयुष्यातील पाच मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलीस तर तुझे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत शांतपणे ऐक. आज असलेला माणूस उद्या असेल का माहीत नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का माहीत नाही. अचानक जातं कोणीतरी निघून, कोणीतरी कायमचं गेल्यानंतर तू रडलेलं त्याला दिसेल का माहीत नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो हेही ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जपा, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का माहीत नाही. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकवतो तोच खरा ह्या जगामध्ये टिकतो. आपण कुणाच्या तरी नात्यात आहोत, आपण कुणाचं तरी सर्वस्व आहोत, आपण कुणाशी तरी बांधील आहोत याची जाणीव ज्याला असते त्याच्या नात्यातील जिव्हाळा कधीच कमी होत नाही. मोहात असणारी माणसं एका नात्यातून दुसऱ्या नात्यात जातात. प्रेमात असणारी माणसं एकाच नात्यात रोज नव्याने प्रेमात पडतात. ती कधीच बाहेर येत नाही. त्या व्यक्तीशी, त्यांच्या प्रेमाशी ते मरेपर्यंत बांधील होऊन जातात. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला जास्त महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यपर्यंत तर गुणाचं आयुष्य हे मरेपर्यंत असतं. मनातील माणसं आणि पायातील बुटं जर इजा करत असतील तर समजून जा, ते आपल्या मापाचे राहिलेले नाहीत.
कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आपल्या माणसांमध्ये राहून परकेपणाचा भास होण्यापेक्षा एकटेपणा स्वीकारलेला केव्हाही योग्य असतो. प्रत्येक जण आपल्याला त्याच्या गरजेनुसार महत्त्व देत असतो. आपला भ्रम असतो की त्याच्यासाठी आपण खूप खास आहोत. आवडत्या व्यक्तीकडून मन दुखी झाले तर हे वाक्य लक्षात ठेवा, दुःख महत्त्वाचे असेल तर त्या व्यक्तीला विसरा आणि व्यक्ती जर का महत्त्वाची असेल तर दुःख विसरा. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. यश हे जरी तुमच्या कर्तृत्वाचा विजय असला तरीही समाधान हा तुमच्या मनाचा विजय असतो. मूर्ख व्यक्तीचे नेहमी पाच लक्षणे असतात. पहिलं, गर्व, अपशब्द, क्रोध, हट्टीपणा आणि दुसऱ्यांच्या मताचा अनादर करणे. मित्रांनो, हा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो स्वामींनी तुमच्या समोर पाठवला आहे, कारण त्यांना तुमच्या आयुष्यामध्ये काही बदल घडवायचे आहेत. तुम्ही हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल, कुणाला तरी जगण्याची नवीन ऊर्जा मिळेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश शेअर करायला विसरू नका. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारे पुढं कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसाचं महत्त्व आयुष्यात मोलाचं असतं, मग ते येणारे असोत किंवा जाणारे असोत. ज्याच्या घरात प्रत्येक समस्येवर चर्चा करून मार्ग काढला जातो आणि ज्या घरात योग्य कारणासाठी रागवलेल्या आई-वडिलांचा मान ठेवला जातो, ते घर नक्कीच प्रगती करतं. उशीर कधीच झालेला नसतो. अनेक संधी निघून गेल्या तरीसुद्धा नवीन सुरुवात करण्याचा हक्क प्रत्येकाला असतो. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का असं विचारतात आणि खाताना मात्र मीठ लावून खातात. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली की नाते संपते. जीवनात स्वतःला आलेला अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका.
कारण दिवा विझायला नेहमी हवाच कारणीभूत नसते, कधी कधी दिव्यातही तेल कमी असते, हे जरा समजून घ्या. रस्त्याला महापुरुषांचे नाव द्यायला सर्व धर्मात चढ ओढ दिसते, परंतु महापुरुषांनी दाखवलेल्या रस्त्यावरून कोणाला चालायचे नसते. ज्याला त्याला आपल्या मनाप्रमाणे जगायचे असते. जर तुम्ही का स्वामी वचनावर, स्वामींनी दाखवलेल्या रस्त्यावर चालत असाल तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात त्यांनाच यश प्राप्त होते. कोकिळा स्वतःची भाषा बोलते म्हणून ती मुक्त आहे, परंतु पोपट दुसऱ्यांची भाषा बोलतो म्हणून तो पिंजऱ्यात गुलाम बनून राहतो. म्हणून स्वतःची भाषा, स्वतःचे विचार आणि स्वतःचा विश्वास ठेवा. आपला देवावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो तुम्हाला एवढं देईल की तुमच्याकडे मागायला काहीही उरणार नाही. पैसा माणसाला वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. पैशाचा संग्रह करण्यापेक्षा माणसाचा संग्रह करा. पैशापेक्षा माणसाचे मोल हे अनमोल आहे. कुठलाच आणि कोणाचाच प्रवास सोपा नसतो, म्हणून कधीच कुणाच्या आयुष्याची स्वतःशी तुलना करू नका. कारण ज्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना माहीत असतात. आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगा, लोकांसारखं जगायला जाऊ नका. बाळानं अप्रामाणिकपणे कमावलेला पैसा हा आजारपणावर खर्च होतो, त्यामुळे कमी कमवा पण प्रामाणिकपणे भाकरी खा. चार चौघात आई वडिलांची मान खाली झुकू नये असं मुलीने जगावं आणि आई वडिलांना कुणापुढे हात पसरायची वेळ येऊ नये असं मुलांनी जगावं. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतातच, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. माणसाने कायम वेळेसोबत चालावे, काळाप्रमाणे बदलावे, परंतु आपल्या संस्कारांना शेवटपर्यंत आपल्या बरोबर ठेवावे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.